मंगल सावधान.
राम राम मंडळी, काय मग कसे आहात? आनंदात ना? आम्ही पण आहोत आनंदात. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. माझी सकाळची कामं आवरून झालेली आहेत आणि इथे आज उपवास आहे, तुळशी विवाह आहे. तर आज उपवासामुळे मग मी सकाळी सकाळीच आंघोळ करून घेतली आणि माझे छान केस पण धुवून घेतले आहेत. मेहंदी लावल्यानंतर खूप दिवसानंतर दिवसापासून अजून केस धुतले गेले नव्हते माझे. तर आज छानशी सकाळीच केस वगैरे धुवून मी रेडी झालेली आहे.
Baku
आज तुळशी विवाहाचा दिवस म्हणजे छान दिवस आहे, म्हणून मग म्हटलं आज मी किचनची जी माझी आवराआवर आहे ती थोडी साईडला ठेवते आणि आजच्या दिवशी हे माझं जे देवाचं जागा आहे ती मी स्वच्छ करून घेते, कारण इथे पण खूप आता पंधरा दिवसापासून घर बंद असल्यामुळे घाण झाली होती आणि मी ते सगळं व्यवस्थित आवरून गेलेले, पण तरी ती घाण झालेलीच होती. आणि आता इथे मी देव धुवायला घेते आधी, देव आधी धुवून घेईल आणि नंतर मग बाकीचं आवरायला घेईल.
Yeah.
आता इथे मी देवाचे भांडे आणि देव जे आहेत ते मी पितांबरीने घासून घेणार आहे. इथे आपला छोटा ब्रश आहे, त्याच्याने मी ते पहिले व्यवस्थित पितांबरी लावून घासून घेणार आहे. तांब्या पितळाची भांडी लवकर निघतात पित पितांबरी आपण लावली तर. आणि सगळ्यात आधी मी जे देव आहे ते थोडे ओले करून घेते, त्याच्यानंतर पितांबरी जी आहे ती असं ब्रशला लावून छान घासून घेते आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आपण हाताने चोळलं आणि धुतल्यानंतर लगेच जे आपले धु घासलं धुतलं गेलेलं आहे देव असो किंवा भांडं असो तर ते व्यवस्थित असं छान कापडाने पुसून घेतलं तर मग त्याला डाग पडत नाही. म्हणून मग मी आता इथे पुसून त्याला व्यवस्थित कोरडं करून घेते देवाला आणि मग आता एका साईडला ठेवून देते. अशी मी सगळे आता भांडे आणि देव घासून घेणार आहे.
आता माझे सर्व देव आणि भांडे घासून झालेले आहेत, तर मी आता हा कॉर्नर जो आहे तो स्वच्छ करायला घेते आणि स्वच्छ करता करताच तुमच्याशी थोडं बोलून पण घेते. तर आज तुळशी विवाह आहे, तर हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण तुळशी विवाह झाल्यानंतरच सर्वीकडे शुभ कार्यांना सुरुवात केली जाते. जसं कोणाकडे लग्न वगैरे करायचं असेल मुलाचं मुलीचं, तर तुळशी विवाह झाला तर मग मुहूर्त काढायला सुरुवात करतात. आणि तुळशी विवाह यालाच देवशयनी एकादशी किंवा हरिप्रबोधनी एकादशी असं पण म्हटलं जातं. आणि जशी धार्मिक मान्यता आहे तर म्हटलं जातं की भगवान विष्णू जे होते तर ते चार महिन्यानंतर त्यांच्या योगनिद्रेतून या दिवशी जागे झाले होते. आणि भगवान विष्णूंचं जे रूप आहे भगवान शाळीग्राम यांच्यासोबत तुळशी मातेचं लग्न झालं होतं या दिवशी, म्हणून मग हे तुळशी विवाह साजरा केला जातो. आणि गावाकडे तर प्रत्येकाच्या जवळपास घरासमोर तुळशी वृंदावन असतं. शहरामध्ये आता तुळशी वृंदावनची सोय करता येत नाही, असली तर चांगलीच आहे, पण नसली तर मग कुंडीमध्ये तुळशी आपल्याला मिळते. आणि तुळशीचे जसे नॉर्मल आपल्याला खूप सारे फायदे माहितीच आहेत, जसं सर्दी खोकला झाला की आपण तुळशीचे पानं किंवा मंजूळ आहेत ते वापरात करत असतो. आणि तुळशीमुळे खरंच हवा खूप शुद्ध होते असं म्हणतात, म्हणून पूर्वीपासूनच घरासमोर तुळशीचं झाड लावलं जातं, कारण एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते तुळशी जर आपल्या अंगणात घरात समोर असली तर. आणि खरंच एक आपल्या सर्वांना पण माहितीच आहे की एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं जर तुम्ही तुळशीची पूजा अर्चा केली, तिच्यासमोर छानसा दिवा वगैरे लावला सकाळ संध्याकाळ, तर खरंच खूप छान वाटतं.
देवाची जागा माझी स्वच्छ करून झालेली आहे आता आणि शंभू जी आहे ती इथे शिवाची वाट बघते की ती कधी स्कूलमधून परत येईल. काय
तोले
काय आहे ते?
तोले डेकर ते दम
साय सायकल. आणि अजून काय आहे?
लम लम
ब्लूम ब्लूम. ए ब्लूम ब्लूम.
उम्मी ताप आली.
कोणाला ताप आले?
शंभो.
टंबोला ताप आले.
अकट
औषध देऊ तुला?
नाही.
मग काय देऊ?
ए
ते काय आहे?
ए दे.
नाही नाही, ता औषध देते ना, ताप आले ना औषध देते तुला.
नाही अकट नाही बाई अकट नाही.
औषध घे ग बाई. कोण आलं?
दादा दादा दादा.
कोण आलं? कोण आलं? डॅड आलं. विचार बरं कोण आहे?
कोण आहे? दीदी दीदी.
आणले का? बाकीच्या नाही आणल्या कुंड्या? हे बघा, हे बघा, हे बघा. बास बास झालं आता. शिवा स्कूलमधून येऊन गेली आणि आमच्या शिवा शंभूचा हा राम भरत मिलाप जो असतो तो रोजच होत असतो. आणि आता इथे मी फराळाचं करायला घेते आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला की मी एकाच भांड्यामध्ये सगळा फराळ जो आहे तो कसा रेडी करते. आता ही कढई मी इथे ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे जे आपल्याला साबुदाण्यासाठी लागतील. आणि त्याच कढईमध्ये मी आता शेंगदाणे काढून तेल टाकणार आहे आणि ह्या तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे जे आपले उपवासाचे पापड वगैरे आहेत, परत चकली आहे. तर सगळ्यात कमी तेलामध्ये म्हणजे जे जास्त गरम तेल लागत नाही आपल्याला वेफर्स तळायला, बटाट्याचे वेफर्स, तर मी आधी ते काढून घेते वेफर्स. त्याच्यानंतर मग मी आता काढणार आहे आपले साबुदाण्याचे पापड, कारण बटाटेचे वेफर्स आहेत ते कमी गरम तेलात लवकर होतात, जास्त गरम तेलात काढले तर मग लाल पडतात. आता साबुदाण्याचे पापड मी टाकणार आहे.
आणि इथे आता साबुदाण्याचे आपले पापड पण तळले गेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला जास्त गरम तेल लागतं ते चकली तळण्यासाठी, तर मग मी आता सगळ्यात शेवटी चकली तळून घेणार आहे. आणि थोडीशी म्हणजे आपल्याला जर स्वतःलाच मदत करायची झाली, जास्त भांडे काढायचे नाही झाले घासण्यासाठी वगैरे, तर मग असं थोडंसं प्लॅनिंगनुसार काम केलं तर मग भांडे पण थोडे कमी निघतात. आता इथे चकली पण छानशी माझी तळून झालेली आहे, ती आता मी काढून घेते. आणि आता हे तेल गरम आहे तर थोडंसं आम्हाला मिरची खायला आवडते, साबुदाणे वगैरे बनवले तर मग आता त्याच तेलामध्ये मिरचींना काप देऊन मी इथे आता तळून घेते. हे फक्त एक थोडंसं काप देऊनच मी तळून घेते, मीठ वगैरे मी नंतर लावते. सुरुवातीला मीठ लावलं तर मग इथे जे आपण तेलात टाकतो तर जास्त तडतड करतात. तर इथे माझ्या आता मिरच्या पण तळून झालेल्या आहेत. आता मिरच्या मी ह्या काढून घेते आणि गॅस जो आहे तो आता मी बंद करून देणार आहे. तेल थोडं जे आहे जे जास्त तापलं आहे आपलं, तर ते मी आता बंद करून दिलं आहे. आणि आता एक्स्ट्राचं जे तेल आहे जे मला आता साबुदाणे बनवण्यासाठी लागणार नाही आहे, तर तेवढं तेल जे आहे ते मी काढून घेणार आहे एका वाटीमध्ये. ते सगळं तेल एका वाटीत व्यवस्थित काढून साईडला ठेवून देणार. आणि नंतर मग आता हे जे उरलेलं तेल आपल्याला साबुदाणे बनवण्यासाठी मी राहू दिलं आहे, तर आता साबुदाणे बनवायला घेते. तर सगळ्यात आधी टाकणार आहे मी त्याच्यात जिरं. आपलं जिरं तडतड करायला लागलं की टाकणार आहे बटाटे. बटाटे थोडे मी बारीक काप देऊन, म्हणजे बारीक कापले तर छानसे शिजतात आणि मला खूप बटाटे आवडतात साबुदाण्यामध्ये, म्हणून मग मी थोडी क्वांटिटी जास्तच ठेवते आणि ते खायला पण छान लागतात. आता हे ते तेलामध्ये मी परतून घेते आणि बटाटे थोडे शिजायला वेळ लागतो, तर याच्यातच थोडंसं मीठ टाकते मी, कारण जे बटाटे असतात ते आपले आळणी लागायला नको. आणि त्याच्यातच आता मिरच्यांचे मोठे काप करून टाकलेत, कारण साबुदाणे मुली पण खाणार आहेत, तर बारीक काप करून मिरची टाकली तर मग ते त्यांच्या तोंडात आलं तर तिखट लागेल म्हणून. आता इथे मी चेक करून घेते माझे बटाटे शिजलेत की नाही. तेलात छान फ्राय होऊन शिजून जातात एक पाच एक मिनिटात. आता छान बटाटा शिजला आहे, तर मी हे रात्री भिजत घातले होते साबुदाणे, तर ते साबुदाणे याच्यात टाकून देते. साबुदाणे भिजताना आपल्याला जेवढा लागतो तेवढा घ्यायचा आणि आधी एक दोन पाण्याने व्यवस्थित धुवून काढायचा आणि भिजताना थोडंसं अंगाशी पाणी राहील असं एवढं पाणी राहू द्यायचं. रात्रभर ठेवला तर छान आपला साबुदाणा जो भिजला जातो आणि मोकळा राहतो. मेन गोष्ट म्हणजे पाणी जर जास्त झालं भिजवताना तर मग जो साबुदाणा आहे आपला तो चिपकून जातो. तर इथे मी टाकले आपलं शेंगदाण्याचं कूट, जे मी शेंगदाणे सुरुवातीला भाजून घेतले होते, तर त्याची थोडी साल काढून थोडंसं मिक्सरमध्ये जाड भरडच त्याला दळून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. तर ते आता मी व्यवस्थित त्याला एकत्र मिक्स करून घेते आणि परत मी मीठ टाकणार आहे चवीनुसार. आधी आपण थोडंसं टाकलेलं आहे म्हणून आता थोडंसंच टाकायचं आहे, जास्त खारट व्हायला नको म्हणून थोडी काळजी घ्यायची. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते छान पलटून घे त्याला परतून घ्यायचं आहे. आणि काय नाही, एक दहा मिनटामध्ये आपले साबुदाणे जे आहेत आता ते आता रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आपलं सगळा साबुदाणा तो मोकळा मोकळा झालेला आहे, चिपकले नाही आहे. चला जेवायला बसायचं, उचला चला हे सगळं, चला ठेवा तो टेडी ठेवा आता दोघांनी,
ना ना
उचला पसारा उचला.
ना ना.
आणि ही आपली तयार झाली उपवासाची थाळी. लिंबू, मिरची, साबुदाणे, दही, राजगिऱ्याचे लाडू, आपले वेफर्स, चकली आणि केळी. आणि आता इथे संध्याकाळ झालेली आहे, अंधार पडला आहे आणि आम्ही इथं तुळशीचं लग्न घरगुती पद्धतीने पद्धतीनेच इथं त्याची पूजा अर्चा करून घेतोय, धीरजराव, मुली आणि मी. तर भगवान विष्णू यांची देवाऱ्यात मूर्ती होतीच, तर त्यांची पण पूजा अर्चा, तुळशीची पूजा अर्चा करून इथे आम्ही घरगुती पद्धतीने लग्न लावून घेतोय. मंगल सावधान. साध्या पद्धतीने का असेना पण आमची पूजा झालेली आहे. आणि आता इथे मी परत बनवायला घेतले उपवासाचं थालीपीठ, कारण धीरजरावांना भगर आमटी खायची नव्हती. तर मग आता इथे मी उपवासाचं थालीपीठ बनवते. आणि उपवासाची जी ती भा भाजी भाजणी असते तर ती आता नाही आहे, तर मग मी आता ती बनवणार आहे. तर उपवासाची भाजणी बनवण्यासाठी आधी आपल्याला एक वाटी साबुदाणा जो असतो तो तर तो छान छान भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भाजून झाला आहे तर मी आता इथे टाकणार आहे एक वाटी भगर. जी एक वाटी आपण घेतलेली आहे तीच पूर्ण मापासाठी ठेवायची. आणि ही जी भगर आहे त्याला वरईचा भात असं पण म्हणतात. आणि याला पण मी आता छानपैकी भाजून घेणार आहे.
कुठे मम्मी?
आपली भगर भाजून झालेली आहे आणि इथे मी हे घेतले राजगिरं. तर हे जे राजगिरं आहे ते दोन वाटी घ्यायचे आहे. ज्या वाटी आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, एक वाटी भगर घेतली होती, तर तीच वाटी घ्यायची आहे, पण दोन वाटी आपल्याला घ्यायची आहेत मापात.
आणि हे पण छान भाजून घ्यायचं आहे. आणि असं भाजायचं आहे की जेव्हा ते आपण रा जशा लाया फुटतात तसे ते राजगिऱ्याची लाई फुटली पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो पॉपकॉर्न फुटतात ना, तसे हे राजगिऱ्याचे पण पॉपकॉर्न येतात हळू बारीक बारीक. तर तशी लाई फुटली पर्यंत आपल्याला ते पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि आता ह्या तिघं वस्तू ज्या आहेत त्या माझ्या भाजून झालेल्या आहेत. आणि इथे मी त्यांना फॅनखाली ठेवले, कारण हे आपल्याला दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून, तर ते गार व्हायला पाहिजे. आणि आता इथे मी सगळ्यात आधी साबुदाणे दळून घेतलेत. आणि दळताना वेगवेगळंच दळायचं, कारण प्रत्येकाला वेगवेगळा वेळ लागतो दळ दळण्यासाठी. आणि इथे आता हे घेतली मी भगर. आणि हे जे आहे आपण दळून दळून बारीक चाळणीने गाळून घ्यायचं आहे ते पीठ. आणि हे आपलं राजगिरं हे पण छान गाळून घ्यायचं आहे.
मम्मा, मला
इथे हे माझं भाजणीचं पीठ रेडी झालं आहे. आता आपण याला पीठाला मळून घ्यायचं आहे, आपल्याला थालीपीठ करायचं आहे. तर थालीपीठमध्ये मला आता हे पीठ आपलं तयार झालं आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे दोन मीडियम साईजचे बटाटे, हे मी बॉईल करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याचं मिक्स मिक्सरमधून बारीक करून कूट करून घ्यायचं आहे. इथे हा एक चमचा मी घेतला आहे खोबऱ्याचा किस, आपलं ओलं खोबरं पण चालेल, कोरडं असलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला दोन चमचा दही. दही असलं नसलं तरी चालतं, हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला चटणी लागणार आहे, थोडं जिरं टाकणार आहे मी, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि शेकण्यासाठी आपल्याला लागणार आहे तर तूप. आता मी पीठ जे आहे ते आपल्या मळायला घेते. तर सगळ्यात आधी मी इथे टाकणार आहे जिरं. तर जिरं हे ऑप्शनल आहे, जे उपवासाला खातात ते टाकू शकतात, जे नाही खात त्यांनी स्किप केलं तरी चालेल. आणि इथे आता चवीनुसार मीठ मी टाकते. त्याच्यानंतर मी टाकणार आहे लाल तिखट, म्हणजे आपली जी मिरचीची चटणी असते ती. तर ही आपल्या चवीनुसार टाकायची आहे. तर लहान मुली खाणार आहेत म्हणून मी थोडं कमी टाकते, नाहीतर तुम्ही मिरचीचा ठेचा बनवून टाकला तरी चालतो. हे इथे शेंगदाण्याचं कूट आणि जे आपलं खोबरं किसून घेतलं आहे ते ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि हे सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे सगळीकडे. त्याच्यानंतर जे आपण बटाटे उकळून घेतलेत तर त्यांना चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. मॅश करण्यासाठी आपण फोर्कचा यूज केला तर मग लवकर आणि छान मॅश होतं. आता हे बटाटे माझे मॅश होऊन गेलेत, तर त्यांना मी आता इथे पिठामध्ये मिक्स करून घेणार, सगळं एकजीव करून घेणार.
आणि आता आपण जे दही घेतलं होतं तर ते दही पण आपण आता याच्यामध्ये सगळीकडे एकजीव करून घेणार आहे. आणि जसं आपल्याला पाणी लागेल तसं पीठ फक्त बांधण्यासाठी पाणी लागेल याच्यामध्ये, तर एक पाणी घेऊन एक साईडला आपण असा गोळा करून ठेवायचा आहे. आता इथे पीठ जे आहे ते माझं तयार झालेलं आहे आणि मी जे थालीपीठ आहे ते थापायला घेते. तर इथं मी पोळपाटला एक आपला कॉटनचा जो रुमाल असतो तर तो लावून दिला आहे ओला करून आणि पाणी लावून लावून मी थोडंसं जे पीठ आहे त्याचा गोळा तयार करून घेतला. रुमालाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आता हा जो गोळा आहे तो असा हाताने थापून घेणार आहे आणि मध्ये मध्ये जे हात आहेत आपले तर ते पाण्यात बुडून बुडून मी व्यवस्थित जो आपला पिठाचा गोळा आहे त्याला आकार देऊन देणार आहे थालीपीठाचा. थालीपीठ थापून झाल्यानंतर त्याला अशी चारी बाजूला आपण बोटाने होल करून द्यायचे, छिद्रे पाडले तर आपल्याला शेकायला बरं पडतं. आणि आता तावा माझा मी गरम करायला ठेवलेला होता, त्याला इथं मी आधी सगळ्यात तूप लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जे रुमाल आहे त्याच्याने असं अलगदपणे जे थालीपीठ आहे आपलं ते ताव्यावर मी टाकून देणार आहे. आणि कडेने आपल्याला असं हे जे तूप आहे ते लावून घ्यायचं आहे. मध्ये जे आपण छिद्रे केले होते बोटाने तर त्याच्यामध्ये पण असं थोडं थोडं तूप सोडून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपलं थालीपीठ आहे ती सर्वीकडे व्यवस्थित भाजलं जाईल. आणि जे थालीपीठ आहे त्याला थोडासा जे भाजण्यासाठी शेकण्यासाठी वेळ लागतो, तर थोडा वेळ घेत घेत गॅस आपला ॲडजस्ट करत करत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण साईड पलटली की परत असं तूप लावून घ्यायचं आहे आजूबाजूच्या कडेला आणि मध्ये पण छिद्रांमध्ये तूप टाकून असं तूप आपण सगळीकडे स्प्रेड करून द्यायचं आहे. आणि ते कोरडे असतात म्हणून तुपाचं प्रमाण लावताना जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. आणि असं अलगद दोघं साईडने व्यवस्थित आपल्याला जे थालीपीठ आहे ते शेकून घ्यायचं आहे. जे थालीपीठ आहे जसं मी आधी पण म्हटले की ते शिजायला वेळ लागतो, तर आधी आपण थापतानाच त्याला थोडंसं बारीक असं थापायचं, जेणेकरून ते शिजल्यानंतर असं कच्चंसं लागणार नाही. बारीक आपण थापलं तर मग ते चवीला छान लागतं. आणि आता इथे जे थालीपीठ आहे माझं ते रेडी झालेलं आहे. मी आता त्याला ताटामध्ये काढून घेते. हे बघा आपलं थालीपीठ किती छान झालं आहे. आणि आता या थालीपीठला मी मिरचीचा ठेचा, दही आणि आपले वेफर्ससोबत आता वाढते. धीरजरावांना विचारते मी आता त्याची टेस्ट कशी झालेली आहे. टेस्ट करून सांगा कसं झालं.
हे आहे उपवासाचे वडे, सॉरी थालीपीठ.
वडे नाही हो, थालीपीठ.
मस्त आहे.
तिखट झाले, खारं मीठ वगैरे काही?
नाही नाही, एकदम व्यवस्थित.
आता मी पण खायला बसते. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.